संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आजपासून लोकसभेत अर्थसंकल्पावर चर्चेला सुरुवात, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रस्तावाला देणार उत्तर. दिल्ली विधानसभेसाठी एकूण साठ पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के मतदान. बहुतांश मतदानोत्तर सर्वेक्षणांमध्ये भाजपाला बहुमत मिळण्याची शक्यता व्यक्त. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी नदीजोड कार्यक्रमाचा लवकरच प्रारंभ. मराठवाड्यातली भावी पिढी दुष्काळ पाहणार नाही, आष्टीमधील कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचा निर्धार. संतोष देशमुख हत्येसारख्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत, गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी ठामपणे बीडच्या पाठीशी उभं राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याच्या पथदर्शी कार्यक्रमाला सुसंगत विकास आराखडा तयार करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं गरजेचं, मुख्यमंत्री. राज्यात यापुढे औद्योगिक जमिनीचा वापर करावयाचा असल्यास त्यासाठी बिगर शेती म्हणजे एन ए परवानगी आवश्यक असणार नाही. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला जिल्ह्यात सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत दहशतवाद्यांनी बर्फाखाली लपवलेली हत्यारं आणि दारुगोळ्याचा मोठा साठा हस्तगत. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यान पन्नास षटकांच्या तीन सामन्यांच्या मालिकेतला पहिला क्रिकेट सामना आज नागपूरमध्ये.